नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने खानदेशी उडदाच्या डाळीचे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. आषाढ महिना चालू आहे आणि खानदेशात घरोघरी आषाढ तळला जातो, तेव्हा हे वडे केले जातात. वडे करण्यासाठी साल असलेली डाळ कशी धुवावी आणि वडे कसे तळावे हे सगळे सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उडदाच्या डाळीचे वडे करण्यासाठी इथे मी 2 कप उडदाची साल असलेली डाळ घेतलेली आहे. तुम्हाला साल असलेली डाळ जर घ्यायची नसेल तर आपण इडली डोसे करण्यासाठी जी डाळ वापरतो ती डाळ तुम्ही घेतली तरी चालेल. इथे मी पारंपरिक पद्धतीने करून दाखवते, त्यामुळे मी इथं साल असलेली डाळ घेतलेली आहे. आता आपण तिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता अगोदर त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. इथं डाळ धुण्यासाठी थोडं मोकळं पाणी वापरायचं आणि हाताने असं व्यवस्थित रगडून डाळ धुवून घ्यायची, म्हणजे डाळचे जे साल असते ते निघून जाते. हे बघा, या पद्धतीने 2 ते 3 पाण्याने मी आता ही डाळ व्यवस्थित धुवून घेणार आहे. परत आता मी त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत तशीच हाताने रगडून मी डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे त्यातील साल वगैरे निघून जाते आणि डाळ स्वच्छ होते. आणि डाळ जसजशी भिजत जाईल तसतशी तिची साली निघत जाते. आता हे बघू शकता आपण डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी भरपूर असं पाणी टाकून घेणार आहे. मोकळं पाणी टाकायचं म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली जाते. आता ही डाळ मी 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवणार आहे. तुम्हाला जर रात्रभर ठेवायची असेल तर तुम्ही रात्रभरही ठेवली तरी चालेल. आता तिला झाकण ठेवून घेणार आहे मी. हे बघू शकता 5 ते 6 तास झालेले आहे आणि डाळ मस्त अशी भिजलेली आहे, एकदम टम्म फुगून डबल झालेली आहे. आता आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे आणि डाळीची साल पण डाळीपासून वेगळी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं डाळ धुवून घेणार आहे. तर त्या अगोदर डाळमधलं पाणी आपल्याला असं काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये आता मी परत वेगळं नवीन स्वच्छ पाणी टाकून घेणार आहे आणि डाळ व्यवस्थित रगडून घेते, म्हणजे डाळीला असलेली साली निघून जाते, मोकळी होते. आणि इथं एका मोठ्या भांड्यामध्येही आता पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने असं हलवत हलवत पाणी काढून घ्यायचं. हे बघा, असे साल असते तीही काढून घेत चालायची. आता आपल्याला डाळ व्यवस्थित रगडून धुवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी इथं ही डाळ काढून घेणार आहे.
सुरुवातीपासूनच असं थोडं मोठं भांडं, पसरट भांडं घेऊन घ्यायचं. आता त्यामध्ये मी स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे आणि डाळ धुण्यासाठी पाणी भरपूर लागतं, त्यासाठी मोकळं पाणी घ्यायचं आणि ही डाळ अशी रगडत रगडतच धुवायची, म्हणजे तिची साल लवकर निघते. आता आपण एका भांड्यामध्ये हे पाणी काढून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच ही अशी साल असलेलं पाणी काढून टाकायचं. आता डाळ कशी धुवायची ते मी तुम्हाला दाखवते. तर दोन्ही हातांच्या मध्ये अशी डाळला रगडत रगडत घ्यायची, म्हणजे अशी घासायची तिला आणि व्यवस्थित तिला दाब देऊन रगडायची, म्हणजे ती व्यवस्थित धुतली जाते. काढलेलं पाणी आहे तेच परत मी यामध्ये टाकून घेते. हातावर असं पाणी टाकत डाळमध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि खाली अशी साल राहून जाते बघा. आता परत मी हे पाणी वेगळं करते डाळपासून. हे बघा, या पद्धतीने काढून घेत चालायचं आणि जोपर्यंत ही साल निघत नाही तोपर्यंत आपल्याला डाळ अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. परत यामध्ये मी ते पाणी टाकून घेतलेलं आहे व थोडं चांगलं पाणी टाकलेलं आहे. खानदेशामध्ये पारंपरिक पद्धतीनेच वडे केले जातात आणि हीच डाळ वापरली जाते, पण वेळ नसेल तर साल नसलेली डाळही तुम्ही वापरू शकता, कारण त्या डाळीला धुवायला एवढा वेळ लागत नाही. पण ही डाळ धुताना वेळ लागतो, पण याचे वडे फार स्वादिष्ट लागतात. हे बघा, असं पाणी काढत चालायचं म्हणजे त्याची साली वेगळी होत जाते डाळपासून. आता डाळ व्यवस्थित मी अजून परत रगडून घेणार आहे, कारण साल अजून आहे डाळमध्ये. तर दोन्ही हातामध्ये असं जोर लावून थोडंसं रगडून घ्यायची डाळला, म्हणजे डाळ धुताना त्यावर असा फेस तयार होतो, म्हणजे डाळ स्वच्छ धुतली जाते, तिची सगळी खळ निघून जाते. म्हणजे हे बघा, मी आता परत ते डाळीचं पाणी आहे ते वरवरचं टाकून घेणार आहे. हे बघू शकता डाळीवर किती फेस आलेला आहे, म्हणजे तिची पूर्णपणे खळ निघून गेलेली आहे, डाळ स्वच्छ होते आपली. आता व्यवस्थित मोकळं करून घ्यायची डाळीला पाण्यामध्ये आणि पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचंय, काढून घ्यायचंय. डाळ आपली स्वच्छ होत चाललेली आहे. आता मी यामध्ये थोडं चांगलं पाणी टाकून घेते, कारण डाळ धुताना असं काळसर पाणी निघत जातं आणि तिलाही व्यवस्थित आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. हे बघू शकता किती काळं पाणी निघतंय आणि डाळ बघू शकता किती स्वच्छ पांढरी शुभ्र झालेली आहे आपली.
व्यवस्थित जेवढी रगडाल तुम्ही डाळला तितके वडे नरम आणि टम्म फुगतात आणि चविष्ट बनतात. आता आपली डाळ धुतली गेलेली आहे आणि बघू शकता डाळच्या पाण्यामध्ये किती साल इथं जमा झालेली आहे. आता डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे, तर तिला आता आपल्याला निथळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं एक गाळणी घेतलेली आहे आणि खाली एक भांडं घेतलेलं आहे आणि डाळमध्ये थोडं स्वच्छ पाणी टाकून ते व्यवस्थित धुवून घेतलेली व डाळ निथळून घेते आता. आता डाळ आपली व्यवस्थित निथळते तोपर्यंत आपण वड्यांना लागणारा मसाला बघून घेणार आहोत. आता इथं वड्यांसाठी लागणारा मसाला बघूया. इथं 15 ते 16 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, नंतर इथं लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि जिरेपूड घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे आणि मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे व त्यामध्ये 4 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता. नंतर त्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकून घेतलेलं आहे आणि जिरेपूड 1 चमचा टाकून घेतलेले आहे. नंतर यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमच्याच्याही कमी, आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मसाला तयार करताना पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता मी हे डाळीचा मसाला आहे तो काढून घेतलेला आहे एका वाटीमध्ये आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता डाळ वाटून घेणार आहे. तर इथं 2 वाट्या मी डाळ टाकून घेतलेले आहे व तिला आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. डाळ वाटत असताना मी यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाहीये. हे बघू शकता डाळ आपली व्यवस्थित बारीक करून घेतलेली मिक्सरमधनं, जास्तही बारीक वाटायची नाही तिला. तर या पद्धतीने डाळ वाटून घेतलेली आपण. आता तिला मी काढून घेणार आहे एका मोठ्या भांड्यामध्ये. परत एक वेळा सांगते की डाळ वाटत असताना पाणी अजिबात घालायचं नाही त्यामध्ये आणि या पद्धतीनेच डाळ वाटून घ्यायची आहे. याच पद्धतीने सगळी डाळ मी आता वाटून घेणार आहे. आता इथं बघू शकता डाळ आपली वाटून तयार आहे आणि ती सुरुवातीला थोडी कडक वाटत असेल पण नंतर ती नरम होत जाईल. आता डाळमध्ये आपण तयार केलेला मसाला आणि कोथिंबीर वगैरे घालून घेणार आहोत. तर इथं मी डाळमध्ये तयार केलेला मसाला टाकून घेतलेला 1 चमचा, नंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथं मीठ हे व्यवस्थित प्रमाणातच टाकायचं आहे. आळणी झाले वडे तर फुगत नाही तेलामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी चमच्याच्या साहाय्याने अगोदर मिक्स करून घेते.
नंतर आपण हाताच्या साहाय्याने आता ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने. आणि सुरुवातीला ही डाळ कोरडी वाटत असेल, पण नंतर जसजशी आता आपण ही डाळ फेटत जाऊ तसतशी ती व्यवस्थित सैल होत जाईल. त्यासाठी ही डाळ वाटताना पाणी अजिबात टाकायचं नाही. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित जर फेटलं तर वडे एकदम टम्म फुगतात आणि चवीलाही एकदम छान लागतात. हे बघा मी एक 5 ते 6 मिनिटं आपल्याला ही डाळ व्यवस्थित फेटून घ्यायची आहे. आणि आता ही डाळ फेटून झालेली आहे आणि आता आपण वडे तयार करण्यासाठी घेऊया. इथे वडे करण्यासाठी मी पॉलिथिनची प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि त्यावर आता हा वड्यांचा असा गोळा घेऊन घ्यायचा आणि तो व्यवस्थित गोल गोल करून असा थापून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. तुम्ही पॉलिथिनच्या पिशवीऐवजी कॉटनचा कपडाही घेतला तरी चालेल, त्याच्यानेही वडे खूप छान होतात. आता वडे तळण्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली व त्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता तेल व्यवस्थित गरम झाले की नाही ते बघून घेणार आहोत आपण. तर इथं मी थोडासा गोळा टाकून पाहिलेला आहे आणि तो वरती आलेला आहे, म्हणजे तेल गरम झालेलं आहे. आता वडा टाकताना चारही बोटांवर असा धरायचा व अंगठ्याच्या साहाय्याने असा अलगद तेलामध्ये सोडायचा, म्हणजे वडा व्यवस्थित टाकला जातो व तेलही अंगावर उडत नाही. आणि तेल व्यवस्थित गरम असायला हवं वडा तळताना, तरच वडा व्यवस्थित फुगतो. आता थोडंसं तेल मी असं वड्यावर टाकून घेते आणि दोन्ही बाजूने पलटून घेणार आहे वड्याला आणि नंतर मी काढून घेणार आहे आता त्याला. हे बघू शकता वडा व्यवस्थित तळला गेलेला आहे. परत एक वेळा वडा कसा करायचा ते दाखवते. तर इथं मी वड्याच्या रवणाचा एक कोडा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने गोल गोल करत त्याला थापून घ्यायचा आहे किंवा असा गरगर फिरवत त्याला मोठा करत चालायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की गोळा केव्हाही मध्यम आकारामध्येच थापून घ्यायचा आहे, जास्त जाडही नाही बारीकही नाही. आणि त्याला टाकताना असा चार बोटांवर घेऊन अंगठ्याच्या साहाय्याने अलगद सोडायचा तेलामध्ये. आता बघू शकता तेल व्यवस्थित तपल्यामुळे वडा एकदम टम्म फुगून आलेला आहे. आता मी त्याला पलटवून घेतलेला आहे आणि 1 ते 2 मिनिटं असंच तेलामध्ये होऊ देणार आहे, त्याला तळून घेणार आहे व्यवस्थित. आणि आता बघू शकता वडा किती छान टम्म फुगलेला आहे आणि त्यालाही मी आता काढून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी आता तिसरा वडाही तळून घेते. बघू शकता व्यवस्थित कडकडीत तेल तपल्यानंतरच वडे व्यवस्थित फुगून येतात.
आता मी वडा पलटवून घेणार आहे आणि बघू शकता किती छान टम्म फुगलेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे वड्यांना. हिरवी मिरची टाकून वडे केले तेही खूप छान चविष्ट असे लागतात. आता मी हा वडाही काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने सगळे वडे मी तळून घेणार आहे. हे बघा किती छान टम्म फुगलेले आहेत. आणि आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व करून घेणार आहेत, काढून घेणार आहे त्यांना. ह्या वड्यांसोबत ह्या अशा हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आणि त्यावर असं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे खूप टेस्टी लागतात ह्या मिरच्या वड्यांसोबत. हे वडे खानदेशामध्ये बैलपोळा, अक्षय तृतीया, पितृपक्ष, दिवाळी किंवा आखाड तळला जातो तेव्हा केले जातात. हे वडे कशाबरोबर खायचे तर बासुंदी बरोबर, तांदळाची किंवा गव्हाची खीर करतात त्यासोबत, दह्याबरोबर, कढीसोबत, खिचडीबरोबर हे वडे खाल्ले जातात खानदेशामध्ये. आणि नाहीच काही तर नुसतेही असेच खाल्ले जातात, त्यासोबत अशी हिरवी मिरची तळून खातात. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली आणि तुम्ही ह्या आखाड महिन्यामध्ये असेच वडे तळून बघा, खूप छान चविष्ट लागतात. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली ते. आणि तुम्हाला जर आवडली असेल माझी ही रेसिपी तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.